नमस्कार, Digital maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण सोमेश्वर या ठिकाणी आहोत आणि श्रावण महिना म्हटला की सर्वत्र महादेवाची मंदिरं ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झालेली दिसून येते. त्यापैकीच आपण बारामती तालुक्यातील सोमेश्वर देवस्थान या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणची माहिती घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत सोमेश्वर मंदिराचे जे पुजारी आहेत, जे ट्रस्टी आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेणार आहोत. मला सांगा, श्रावण महिन्यामध्ये या सोमेश्वर या ठिकाणी कशा पद्धतीने आयोजन असतं आणि भाविकांचा कसा म्हणजे प्रतिसाद आहे?
श्री क्षेत्र सोमेश्वर देवस्थान हे जागृत देवस्थान असून येथे मंदिरामध्ये श्रावण महिन्यात महिनाभर गर्दीचा ओघ असतो. श्रावण चालू झाल्यापासून जी इथं गर्दी चालू झालेली आहे. आज श्रावणातील सोमवार रात्री 12ची महापूजा झाली, त्यानंतर आरती झाली. आरतीनंतर भाविकांच्या दर्शनाला सुरुवात झाल्यानंतर रात्री 12पासून जी गर्दी हळूहळू हळू वाढायला लागली. गर्दी गेल्या वर्षापेक्षा जास्त गर्दी दिसते. यावर्षी असा अंदाज येतोय की गर्दीच्या वाढीबद्दल दुप्पट यात्रा भरण्याची शक्यता आहे. त्यानिमित्ताने देवस्थान ट्रस्टने भरपूर नियोजन केलेले आहे. या मंदिरामध्ये 1997 सालापासून येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाची अल्प सुरुवातीला कमी प्रमाणात होती. आता यानंतर भाविकांचा कल अन्नदानाकडे वाढलेला आहे, भरपूर वाढलेला आहे. आणि या श्रावण महिन्यात महिनाभर दोन्ही टाइम अन्नदान, उपासाची खिचडी असे भाविकांच्या मार्फत वाटप केले जाते. त्यात भाविकांचा भरपूर सहभाग असतो. आणि देवस्थान ट्रस्टने यावर्षी पार्किंगची सोय चांगली केलेली आहे, पाण्याची सोय चांगली केलेली आहे. दर्शन रांगेची यावर्षी काम पूर्ण होत आलेलं आहे, झालेलं आहे. दर्शन रांग भाविकांसाठी खूप सोयीची झालेली आहे. जर दर्शन पूर्वी दर्शन आतमध्येच दर्शन लाईन असायची, ऊन वारा पाऊस यांचा त्रास भाविकांना व्हायचा. पण यावर्षी भाविकांनी इतकं समाधान व्यक्त केलं की पाऊस जरी आला तरी त्यांना कसल्याच अडचण येणार नाही, उन्हाचा त्रास नाही, कशाचा त्रास नाही. गर्दीत वाढ होत आहे.
या सोमेश्वराची काय आख्यायिका आहे, सोमेश्वराची काय माहिती सांगा?
हे द्वापार युगातील कथा आहे. बारामती तालुक्यातील सोमेश्वर हे जागृत देवस्थान असून या ठिकाणी गवळ्यांची वस्ती होती. या गवळी कुळात माधू गवळी म्हणून राहत असे. त्यांच्यानंतर त्यांच्या कुटुंबात मालुबाई म्हणून सासरवशीन नांदण्यास आली. नांदण्यास आल्यानंतर बरेच वर्षे लोटले गेल्यानंतर तिला पोटी मूलबाळ संतान नसल्यामुळं घरातील नंदा जावा दीर असे तिला त्रास द्यायचे, खूप छळ करायची. ती दुःखी कष्टी झाली. दुःखी कष्टी झाल्यानंतर तिने त्या गावामध्ये साधू हे फिरत फिरत आलास आणि साधू फिरत फिरत आल्यानंतर साधूला पाहिल्यानंतर ती साधूकडे गेली आणि साधूचे पाय धरले आणि तिने घरी आणून साधूची पूजा केली, षडोपचारी मिष्टान्न भोजन दिले आणि साधूला तिची व्यथा सांगितली. साधूने सांगितले, गुजरात मध्ये काठेवाड या प्रांतात सोरटी सोमनाथ म्हणून सोमेश्वराचं मंदिर आहे, त्या ठिकाणी तुम्ही त्या सोमनाथाची पूजा करा. तर ती म्हणली, मी इतक्या लांब जाऊ शकत नाही. तसं तर म्हणल्यानंतर साधू गेला. साधूनी नंतर ती आपली सोमनाथाची वड्याकाठी जाऊन रात्री 12 वाजता पूजा करायची. असे 12 वर्ष सेवा केल्यानंतर तिला सोमेश्वर प्रसन्न झाले आणि सोमनाथाने सांगितले, तुला एक पुष्पक विमान पाठवून देण्यात आली, सोरटीला मी पूजा करण्यासाठी आणीन. ठीक आहे, ती घरी आली. हा प्रकार अशा मध्ये ते काळात चालत असताना माधू गवळी तिच्या नवऱ्याला तिचा संशय आला की रात्रीची 12 वाजता कुठे जाते, काय करते. तर त्याने तिची पाळत धरली. पाळत झाल्यानंतर तो तिच्या मागे माग मागे एक दिवस रात्रीच्या 12 वाजता गेला. तर ठरल्याप्रमाणे सोमेश्वरांनी सांगितल्याप्रमाणे पुष्पक विमान तिथे आले. मालुबाई विमानात बसली हात जोडून आणि विमान माधू गवळी मागं मागच गेला होता ना. विमान उडत असतानाच माधू गवळीने माचवा धरला आणि लोंबकळत त्या विमानाबरोबर सोरटी सोमनाथला गेला. सोरटी सोमनाथला गेल्यानंतर मालुबाई तिथं उतरले. उतरल्यानंतर सोमनाथाच्या मंदिरात गेल्यानंतर सोमनाथाने सांगितलं, तुझ्या मागे तुझा पती आलेला आहे. मालुबाई म्हणली, तुम्ही दार उघडा, मला पूजा करायची. मालुबाई सोमनाथाने काय दार उघडलं नाही. तर मालुबाई म्हटली, तुम्ही दार उघडले नाही तर मी रक्तपात इथं माझ्या मस्तकाचा करेल. तर सोमनाथांनी दार उघडून तिला आत घेतली. त्यांनी मालुबाईने पूजा केली आणि आली. नंतर बाहेर आली. बाहेर आली तर पुष्पविमानाकडून येऊन परत तिथं आली. आल्यानंतर माधू गवळी तिथंच राहिला. माधू गवळीला पश्चाताप झाला, आपण कुठे गेलोय, आपण कसं जायचं, रानावनातून कसं जायचं, जंगल तोडून कसं जायचं. तर त्यांनी सोमनाथाचा दावा केला. सोमनाथाचा इकडं मालुबाई घरी पोहोचले होते. पोहोचल्यानंतर तिला सासू सासरे नंदातीर यांनी विचारले, माधू कुठे आहे? ते म्हणले, मला काय माहित नाही. तिला त्यांना संशय आला की माधूचा हिने घात केला काहीतरी. तर तिला आणखीन छळ त्रास होल्यानंतर तिने सोमनाथाचा दावा केला. सोमनाथाने माधूला एक चिमूटभर अशी राख फुंकली सांगितली जंगलातून. तिला फुंकल्यानंतर ती जंगलातून त्याला वाट दिसली. वाट दिसल्यानंतर तो घरी आला. इकडे मालुबाई शांत म्हणजे असे त्रास दिल्यामुळं दुःखी कष्टी होऊन शांत झोपले असताना सोमनाथांनी स्वप्नात येऊन सांगितलं, ज्या ठिकाणी तुझी गुरं चरण्यासाठी जातील त्या ठिकाणी एक वारुळ असेल, वारुळातून मी सर्परूपावर गाईला दूध प्राशन करण्यासाठी येईल.
तर ती स्वप्न आपल्या सकाळी जागे झाल्यानंतर आपला गुराखी खोमनी, खोमनी नावाचा गुराखी होता, त्यांचे वंशज अजून कोराळी गावात आणि जळगाव गावात आहेत. तर खोमनीने आपले गुरे रानात सोडली आणि रानात एक कपिला गाय चरत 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 त्या वारुळापाशी आली. वारुळापाशी आल्यानंतर वारुळातून सर्परूपी सोमनाथ गायला दूध प्राशन करण्यासाठी आले. आल्यानंतर गायला दूध प्राशन करू लागले. प्राशन करू लागले तर खोमना आपला हातात कुऱ्हाड घेऊन आपला गुरं चारतच होता. त्याला तो प्रकार दिसला की वारुळातून साप आपल्या गायला आलाय आणि चावतोय. त्यांनी इकडे तिकडे पाहिलं, हरोळ्या मारल्या, कोणी काय त्याच्या मदतीला आलं नाही. आलं नसल्यामुळं मग त्याने हातातील कुऱ्हाड भिरकवून मस्तकावर मारली. मस्तकावर मारल्याबरोबर मस्तकावर गाव खोच पडली आणि त्या गाव खोच पडल्यानंतर सोमनाथ त्या वारुळातच गुप्त झाले. गुप्त झाल्यानंतर खोमण्यानी हा प्रकार येऊन मालोबाईला घरी सांगितला की असा असा आज प्रकार झालेला आहे, एक वारुळातून सर्प आला आणि गायला आपल्या दूध प्राशन करू लागला. तर मी हातातील कुऱ्हाड बिरकून मारल्यानंतर त्याच्या मस्तकाला लागली. लागल्यानंतर तो सर्प वारुळात गुप्त झाला. तर मालोबाईला त्या स्वप्नाचा आठव झाला की आपल्याला सोमनाथाने येऊन सांगितलं होतं की आपण गायला दूध प्राशन करण्यासाठी येईल, असं झालं. तिने मग खोमण्याला शाप द्यायला सुरुवात केली. अरे खोमण्या, तू असं का पाहत केलं, माझ्या स्वामीला तू का मारलं, असे पश्चातापाने ती रडू लागली खूप. रडू लागल्यानंतर सोमनाथाला किवाली. सोमनाथाने सांगितलं, मालू रडू नकोस, मी त्या तुझ्या गावात मी स्वयंभू लिंगात येईल. ज्या ठिकाणी मी गुप्त झालो ते वारुळ खोदून पहा, तिथं मी स्वयंभू लिंगात आहे. हा प्रकार त्यांनी गावकऱ्याला सांगितल्यानंतर गावकऱ्यांनी आले आणि वारुळ खोदू लागले तर वालुकमय लिंग असं तिथं आलं. पिंड सापडली त्या मस्तकावर कुरडीच्या गावाची खून असं वालुकामय ते त्या काळात गवळ्यांनी मंदिर बांधलं. मंदिर बांधल्यानंतर मालोबाईने भरपूर वर असे म्हणजे सोमनाथाला मागून घेतले. पुढं कलियुग येईल, लोकांची चलबिचल होईल, अल्पसेवेत तुम्ही भाविकांना प्रसन्न झाला पाहिजे. ठीक आहे, सोमनाथांनी वर दिला. सोमनाथांनी सांगितलं, मी श्रावणी शेवट सोमवारी सर्परूपात येईल आणि भाविकांना दर्शन देईल. त्यानंतर मालोबांनी सांगितलं की तुम्ही जरी सर्परूपात आला तर भाविकांनी हातात घेतल्यानंतर कोणाला दंश नाही झाला पाहिजे. भाविकांनी तुम्हाला दूध पाजले तर उष्टे दुधाचा तीर्थ म्हणून भाविक घेतील, तर त्याची वीज बाधा कोणाला नाही झाली पाहिजे. आणि तुम्हाला श्रावणी शेवट सोमवारी भाविकांच्या दर्शनासाठी सर्परूपात यावेच लागेल. सोमनाथांनी तथास्तु म्हणलं आणि नंतर मग खोमणेला त्यांनी मान दिला. पिढ्याने पिढ्या, पिढ्याने पिढ्या तुम्हाला मी येण्याचा मान तुम्हाला देत आहे. तरी श्रावणी शेवट सोमवारी दुपारी 12 वाजता खोमणे कोराळे आणि जळगावचे खोमणे आहेत ना, त्यांना मान दिला जातो, पालखी सोहळा होतो. अशा प्रकारे यात्रा संपन्न होती. भाविक आनंदाने आपापल्या घरी जातात.
धन्यवाद. तर हे होते देवाचे पुजारी आणि यांनी आपल्याला सोमेश्वर मंदिराविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ जर आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.